SunetraPawar पद मिळाले, सुख समाधान मिळेल का? शपथविधी कुंडली नेमकं काय सांगते? गेल्या काही दिवसापासून आपल्या कमेंट बॉक्समध्ये, मेसेजेसमध्ये प्रेक्षकांकडून सातत्याने एकच मागणी येत होती, ती म्हणजे SunetraPawar यांच्या शपथविधी कुंडलीवर सविस्तर विश्लेषण करा. शपथविधी कुंडलीचा प्रभाव हा अत्यंत तीव्र असतो. तो एखाद्या व्यक्तीच्या राजकीय भविष्याची दिशा ठरवत असतो. हा प्रभाव किती खोलवर जातो हे आपण अलीकडेच डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधी कुंडलीच्या संदर्भात बघितलं आहे आणि म्हणूनच मलाही वाटलं की SunetraPawar यांच्या या महत्त्वाच्या टप्प्याचा ज्योतिषी अभ्यास होणं अत्यंत आवश्यक आहे आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ घेतला. सुरुवात करण्याआधी आपल्याला नम्र आवाहन, आपण आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, आपले नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट आणि ज्योतिषप्रेमींना शेअर करा. नमस्कार ज्योतिषप्रेमींनो, SunetraPawar यांना उपमुख्यमंत्री पद आणि गोपनीयतेची दिलेली शपथ हा केवळ शपथविधी नव्हता. हा एक असा क्षण होता की ज्याने पुढील अनेक वर्षाचा संघर्ष आणि प्रवासाची दिशा ठरवून टाकली आहे. चला तर मग जाणून घेऊया ग्रहांच्या हालचाली काय सांगतात. SunetraPawar यांची ही शपथविधी कुंडली मिथुन लग्न आणि मिथुन राशीची बनते. विशेष म्हणजे या राशीत स्वतः गुरुदेव विराजमान आहेत. इथे एक अत्यंत महत्त्वाचा त्रिग्रही शक्तियोग तयार होताना दिसतोय. तो कसा? तर बुधाच्या राशीत गुरुदेव आहेत, गुरूंच्या राशीत Shani आहे आणि शनीच्या राशीत स्वतः बुध आहे. या परस्पर संबंधामुळे बुध, गुरु आणि Shani हे तिन्ही ग्रह प्रबळ झालेले आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे हे तिन्ही ग्रह त्यांच्या मूळ जन्मपत्रिकेतही स्वराशीत आहे, ज्यामुळे या योगाची ताकद दुपटीने वाढते. आता Rahu केतूच्या स्थितीकडे वळूया. त्यांच्या मूळ पत्रिकेत Rahu मिथुन राशीत उच्च स्थितीत मानला जातो, पण शपथविधी कुंडलीत Rahu कुंभ राशीत आणि केतू सिंह राशीत आहे. जेव्हा आपण त्यांची दशांश कुंडली पाहतो, जिथून सत्ता आणि Power बघितली जाते, तिथे Rahu केतू उच्च स्थितीत दिसतात. याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे, सत्ता तर मिळते पण त्यासोबत मोठी अस्थिरता आणि अनिश्चितता येते. आता येतो सर्वात संवेदनशील आणि महत्त्वाचा मुद्दा. सुनेत्राजींच्या मूळ पत्रिकेत सूर्य नीच राशीत होता, तरीही त्याचा नीचभंग होत होता. मात्र शपथविधी कुंडलीत सूर्य अष्टम स्थानात गेला, तो निर्बली झाला आहे. आणि केवळ सूर्यच नाही तर सूर्य, मंगळ, बुध, शुक्र, प्लुटो हे 5 महत्त्वाचे ग्रह अष्टम स्थानात एकवटले आहे.
ज्योतिषशास्त्रात अष्टम स्थान म्हणजे अडथळे, प्रचंड संघर्ष, गुप्त विरोध, मानसिक ताण आणि अचानक घडणाऱ्या अनपेक्षित घटना. याचाच अर्थ असा की पुढची वाट काटेरी आहे. अडथळे एकामागून एक येत राहणार आहेत. ही Kundali स्पष्ट सांगते, दिसतं तसं वास्तवात नसतं. बाहेरून परिस्थिती कितीही सावरलेली वाटली तरी आतून संघर्षाची ज्वाला पेटलेली असेल. हा संघर्ष केवळ राजकीय नाही, तर तो कौटुंबिक, मानसिक पातळीवर असेल. जनतेचा पाठिंबा त्यांना मिळेल, पण नेमकं काय बरोबर आणि काय चूक या द्विधा मनस्थितीत त्या सतत राहतील. अशा ग्रहस्थितीत अनेकदा व्यक्तीला नैराश्य येतं, सगळं सोडून द्यावं असं वाटू शकतं. त्यातच त्यांची रास तूळ आहे. तूळ राशीचे लोक स्वतःपेक्षा इतरांचा विचार जास्त करतात. हीच भावना त्यांच्यासाठी धोकादायक ठरू शकते. जर त्यांनी आता माघार घेतली तर ती त्यांची सर्वात मोठी चूक ठरेल. त्यामुळे पुढील काळात त्यांनी शांत राहणं, विचारांवर ठाम राहणं आणि अत्यंत तटस्थपणे निर्णय घेणं गरजेचे आहे. इथे मी स्पष्टपणे सांगू शकते, पुढील आयुष्य सोपं नाही, पण लढत राहणं हाच त्यांच्यासाठी एकमेव पर्याय आहे. या कठीण काळात ज्योतिषशास्त्रात काही छोटे पण अत्यंत प्रभावी उपाय सांगितलेले आहेत, जे एखाद्या सावलीप्रमाणे संरक्षण देऊ शकतात. ज्योतिषप्रेमींनो, हा व्हिडिओ कोणत्याही राजकीय पक्षाच्या बाजूने किंवा विरोधात नाही. हे केवळ एक शुद्ध ज्योतिषीय विश्लेषण आहे. जर तुम्हाला हा अभ्यास आवडला असेल तर Astroguru dr jyoti joshi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद. शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.